सासू मारी ना थोबाडाव तुझ्या गरम चपाती तसली. तुझ्या माईने शिकविलंय का नाही म्हणते ना काही? ए, सरक, उठ. उठ तिकडं बघ तुझा तू धंदा.
माय म्हणते.
बाई मम्मा, तुला लय भारी येतात पण चपात्या, मला एवढ्या येतच नाही तर ग, म्हणून म्हणलं तू करशील आणि मी बघत बसन.
नग बघत कवार बसती, एका लेकराची आई झालीस आता. काय कर कर.
हे हुंडा करून दिला का?
हो देते. हा, दिला आटप बरं तू.
त्याच्यात पीठ घातलंस का? म्हणजे असं लावायचंय का?
अशी चार कोपऱ्याची कर ना, किती विचारतीस ग, लहान्या बाळासारखं करतीये.
मला सवय नाही, मी 4-5 महिन्यापासून चपाती केली.
काय मग कवा सवय लावायची?
तू आहेस की कशाला सवय तरी?
मी काय तुझ्या जन्माला जाईन का बाई? तू हाय तू हाय, माझे हाडकुट करून ठेवलेस की तू सगळे. तू हाय न तू हाय.
अगं मम्मा, तुझ्या हाताच्या चपात्या लय चांगल्या आहेत.
माझ्या हाताच्या मला जर काय झालं, मी जर मेले तर उद्या तुला कोण खाऊ घालीन?
अगं मी मोबाईल वर एक व्हिडिओ बघितला होता. व्हिडिओत काय होतं?
काय होतं?
आईच्या चपात्या खाल्ल्याने मुलीचं दीर्घायुष्य वाढलं असं होतं.
आणि आई गेल्यावर पुन्हा?
मग तवार ही माझी पोरगी नाही तर ह्यो येईन ना मग तवार.
पण तू करूच नको, दुसऱ्यावरच बस की कोण आशाला लावून.
तवार ह्याला नाही तर सून आणता येईन, सून करीन माझी.
सून कर, एवढ्या लेकराचं लग्न कर, पण तुझ्या जीवाला तकलीफ घेऊ नको.
आता एवढंच तुझं असतं ते मोठं होईल की गोड मग.
आता माझी तारीख तुला माहिती का?
मग तू काय आताच असतं होय,
आता कवा काय होईल सांगता येतंय का?
काही नसतंय होत आता एवढ्या चांगल्या.
आणि नीट लाट, नीट लाट बाय, नीट जरा माणसाला खायच्यात आहे आपल्याला, नीट लाट.
नीटच लाट येते की ग.
अगं ती कुत्र्याच्या जिबीसारखी झाली लंगोळी.
अगं मग ती होईल ना, थांब ना, होती ना ती आता हिकडून लाटली, हिकडून लाटली, थांब ना.
तुला नीट करायची आहेत का कशा?
अगं नीटच करते की आता कशी करू?
ती चपाती का ग?
आता ही चपाती नाही का हो? बघा बरं, ही चपाती नाही का?
सासू मारी ना थोबाडाव तुझ्या गरम चपाती तसली.
चपाती नाही तर काय आहे ती?
चपातीच आहे पण रोटक्या चपाती.
मग ती होईल ना आता, थांब ना, ती लाटते ना.
बघ ना शिव, असली चपाती असते का? सासू मारी ना तोंडाव फेकून. तुझ्या माईने शिकविलंय का नाही म्हणते ना काही?
नाहीत म्हणत मी तिथं नाही करीत.
हिवडल्या हिवडल्या पुरी कशा चपात्या करीत येतात?
अगं बघ की कशी छान चपाती, अगं छान आहे का नाही
शिव, छान नाही ना चपाती? ते लेकरू हसायला लागलं तुझ्या चपातीला. शिव, छान आहे का घाण आहे?
अगं म्हणून.
आय शी म्हणतय गे, एवढूस लेकरू नाव ठेवायला लागलंय. काय चपाती लागली बनवायला.
ए, जाऊ तू नको बनवू.
ए, सरक, उठ. उठ तिकडं बघ तुझा तू धंदा, जा तिकडं बाहेर, डोक्याला ताण निसता.
माय म्हणते.
आणि उद्या येऊ नको बघ राणा तिकडं.
बरं आत मी केली नाही एक का
काय नाही केलीस, धाडानं गोडाची केली नाहीस ना काय नाहीस.
जाऊ दे, आपण जेवणच करू डायरेक्ट, चल.
जा बाहेर बसा आणि आज आला जेवण करून जा, उद्या येऊ नका.
हा चल.
पाहिजे तू चपात्याला.